येडा बुवा खुळा मला म्हणाल तो खुळा, हा दूध खुळा आहे. त्याला शक्ती तुऱ्याचा भेद कळत नाही. मी शक्तीवाला आहे, मी गाणार आहे, तुम्ही गायचं बाबा, हा भेद आहे. आणि मला खुळा म्हणतो येडचावा. येड्या भोकाचं म्हटलेत म्हणून म्हणतोय, त्यांचा शब्द आहे, रेकॉर्डिंग करून ठेवा पोरानो, उपयोगाला येईल गुरांशी आता. हा ऐका, विचार हा किती आहे इतकही नाही बर, तो देणारा आहे ना आपला लंबोदर. आणि शगन काय मिरवतात, गणपतीला मोठा करतोय. आईला नको बोलू, बाबाला बोलून गणपतीला मोठा कर, बाबाला बोल आणि गणपतीला मोठा कर. विचार हा किती आहे अगं इतकही नाही बर. सीट डाऊन करा ना, शिटा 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 खाली, शिटा खाली, पाच मिनिटं. बुवान सांगितलं कोंबडा साडेतीन वाजले, जास्त नको. आज साडेसातीच आहे बुवाला, टेन्शन नका घेऊ. विचार हा किती आहे इतकही नाही बर, देणारा आहे ना आपला तो लंबोदर. काडवड करून सारी, मुंबईला काय झक मारतोयस, कर्ज काढायला लागतंय तुला. मुंबईला काय करतोयस, दाड्या करतोयस, काडवड करायला लागते तुला गणपतीला. बारा महिने काय करतोयस, भिका मागतोयस तिकडं, काडवड करायला लागते तुला गणपतीला. अरे ठेव ना त्यातलं पगारातलं वा-, वाचवून, एवढी काडवड करायची गरज काय? ऐका विषय, विषय कसा दिलाय बघा. म्हणून म्हणतो इसको कहते सचिन बुवा, अपना काटा साला पाणी भी नाही मागे. आणि यांचा घास नाही अजून, हे लांबोरे, हे डोंगरावरचे चिंबोरे. त्यांना सांगितलंय तुमचा असा भरीत करून खाईन एक दिवस, सचिन बुवाचा नाद नाही करायचा. देणारा हे ना आपला तो लंबोदर, काडवड करून सारी करतो मी सोय, पण दरवर्षा सारखं मातर सजू दे घर. ग सांग चल काय काय आणू गाये गणपतीला, तुझ्या ग गौराईला, घराला आणि सणाला. हा बुवांचा गण, बुवांचा गण बक्षीस आले म्हणून देतो पोरांनो. ऐका, बुवानं सांगितलं तुम्ही आई नाही बोलायची, बाबांना सांगायचं घर सजवायला, अंगण सारवायला. बाबांना सांगा ना चड्डी आणू, बरपड आणू, वस्त्र आणू, ब्लेड आणू, आणि हा रेडा पाहिला भाद्रवा बाबा. त्यांना पटत नाही हे, म्हणून त्यांना उत्तर कसं दिलंय बघा, बघा उत्तर कसं दिलंय ऐका. आणि तुमच्या गणाचं पण उत्तर देणार आहे, ऐका. मी काय म्हणते, आई म्हणते आता, मग आई, आईला सांगतो ना काय काय आणू, मग आई काय म्हणते बघा, आई काय म्हणते, आई बाप सोडून, आई बाप सोडून गावी, अरे पोटासाठी गेलास तुर, आहे म्हणते. कसा बघा उत्तर, यांचे घास नाही बाजू म्हणून वर्षान दिलं का होईना, पण उत्तर परफेक्ट आहे, मान्य कर. तू नाही गेलास तरी जग मान्य करील आज. बघ करतोय का नाही बघ. हे दिलंय त्याला चार वेळा उत्तर. आई बाप सोडून गावी आहे म्हणते, अरे गाड्या पोटासाठी गेलास तुर, पण दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही नातवंडाना मी वर्षभर, त्यांना भेटण्यासाठी मन हे, त्यांना पाहण्यासाठी मन हे झालंय आतुर. काडवड करायची गरज नाही. अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. काय काय अरे बाबा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला.
ए बाबा काय नको आणू, तू फक्त ये नसनाला, घेऊन ये ना तू नातीला आणि मला सुनाला. ए बाबा.
बस बाबा बाबा बस. इसको कहते परफेक्ट उत्तर. आई म्हणते काय नको आणू, माझी नातवंडांना मी वर्षभर पाहिली नाही, सुनाला नातू नातीला माझ्या घेऊन ये. याच्यापेक्षा उत्तर काय असू शकते? यांची घास नाही, यांचा उत्तर बघा मी कसं दिलंय उत्तर, ते मान्य करत नाही. हे म्हणतात ते मला नाही नाही, तुझंच गाणं ना, गाणं तुझंच ना. वर्षान देऊ दे नाही तर बारा वर्षान देऊ दे, गाणं तुमचं, गाणं तुमचं, मान्य करा ना मोठ्या मनाने, करा ना मान्य. ते तुमची नाही शाप ना. ऐका आता पुढं गणाचे म्हटले मला उत्तर दे, वा उत्तर दे. ऐका आता. वैशाखी उन्हात मेला श्रावण गेला, श्रावण आणि वैशाख म्हणतात. देतो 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 देतो. हा नाही, हे पैसा आलं ते मागच्या खिशात ठेवा ना, बुवाच्या चड्डीत टाका आता, तेवढाच राहिलाय. टोपी बिपी आता सगळं राहिली, खाना ही सगळी टोपीची झाली, मागची पुढची चड्डीत टाका त्याची आता चड्डी. अरे काय काय जाताना पैसा घेऊन जाणार आहेस, मी आला असतो बुवा, हा वाशियाड पडलास बुवा. अरे लहानपणी मेला असता तो बरोबर कपड्यात गेला असतास, आता किती त्रास आहे लोकांना, तुझं कार्य करा, सगळ्या नातेवाईकांना बोला, केवढा त्रास आहे. देतो देतो परत देतो परत देतो. आणि गणाची गणबाई पुजला आहे मी मित्रांनो. नाही थांबा जरा. राजू आता खेडेकर ज्यांच्याकडं बारी आहे तीन तारखेला, नोव्हेंबर महिन्यात तीन तारखेला रविवार आहे, हा खाया पियाचा वार आहे, टेन्शन घेऊ नका.
जिमन बुवांची माझी मगाशीच सांगितलं ते राजू दादा खेडेकर दादांच्या माध्यमातून पुन्हा एकदा फरमाईश. वा काय ऐकलं हो? पैसे वजन घ्या तुम्ही, वजन कमवा, माझं काय म्हणणं नाही. अजून बुवाला द्या, शपथ सांगतो, बुवाला लय हावरा आहे पैसे, त्याला देत जा पैसे, त्याला मजा येते पैसे. आणि बारी तरी बरी करतो मग पैसे भेटल्यावर, म्हणून म्हणून सांगतो. नाही नाही व्हायचं त्याला ते, त्याला वजन द्या, वजन, त्या वजन मिळाला पाहिजे बुवा पैशाच्या. हा ऐका, दादांनी परत दिले, हे वाजू नको अशोक, नको वाजू. परफेक्ट उत्तर त्यांना दिलंय. त्यांच्या गाण्याला प्रत्येक शब्दाला उत्तर आहे ते, ते मान्य करत नाही आज. दादांनी परत बक्षीस दिले एक हजार एक रुपयांचा. जेवढे येतात तेवढंच सांगतो. काही लोक शंभर येतात, पन्नास येतात, ती पाचशे सांगतात. आपला तसा नाही, जेवढे येतात तेवढंच. ऐका ना मग तुम्हाला, अरे तुम्हाला उठाय सांगितलं कोणी? तुम्ही आज उठायचंच नाही. बुवाला उठवणी सांगताय मी, टेन्शन घेऊ नका, तुम्ही बसून राहा फक्त, पैसे तेवढंच मिळणार आहे. नवरी मरो नवरा मरो, दक्षिणा तेवढीच. बुवा तुम्ही लय हुशार हो. ऐका मग परत एकदा फक्त देतो. दादांची गाण्याची कट सुद्धा आहे किंवा एक फरमाईश आहे गाण्याची आपल्या, ती एक देतो. बुवा जसा गाजवतो ना माझा आहे सगळं आहे, आहे अशी कापले, अशी आईला कापले, असा कोण नाही कापू शकत. ऐका, आई बाप सोडून गावी गड्या पोटासाठी गेलास दूर, दिन रात मला लेकरा तुझी हुरहुर, पाहिली नाही ना तू वंडाना मी वर्षभर, त्यांना पाहण्यासाठी मने झालंय आतुर. अरे बावा काय नको आणू, तू फक्त ये ना सणाला, घेऊन ये ना तू नातीला आणि लाडक्या सुनाला. इसको कहते परफेक्ट पटी. बाकी कुणाला आणू नका. आणि दादांचा फरमाईश आहे, गण घेतो आणि दोन काडतुसा ठेवलेत ना, सांगितलेत तुम्हाला मुद्दाम नाही. मी गावडावलाच गडी आहे, कडप्यावला नाही बुवा, टेली नाही. आज तुम्हाला असा टेलणार, घरात जाऊन विचारायचं, तुम्हाला नाही जमलं, तुम्हाला नाही जमलं विचारायचं आजूबाजूचा, आजूबाजूच्यांना विचारायचं, तुम्हाला तर जमणार नाहीच आहे मला माहिती आहे. तरी पण सांगतो, घरात तुमच्या जुनी शानी जाणती माणसं असतील त्यांना विचारायचा, सचिन बुवा असा बोलला रात्री मला, हा खरा आहे का खोटा आहे, एवढा तुम्ही विचारायचा. लय टेमा मिरवता ना, लय मरवता ना. ऐका माझं गाणं पहिलं, म्हणून सांगितलंय तुम्हाला. एल जीचा एक पहिला ऐका फक्त देतो.